हाय गाईज, माझं नाव आहे फारिका सोळकर, मी ॲक्टर आहे. इथे आलो आहे तुझी माझी जोडी जमली या सिरियलसाठी. इथे तुम्हाला मी या सेटचं पूर्ण दर्शनही करून देणार आहे आणि प्लस इथे माझं शूटिंगसुद्धा आहे. आतमध्ये आमच्या बंगल्यामध्ये सध्या शूटिंग चालू आहे. चला तर मग आपण जाऊया स्टुडिओच्या आतमध्ये. हे आता येणार आहे ते एंट्रन्स आहे. तुम्हाला मी बाहेरून आणि आतून पूर्णपणे दाखवत आहे की सेट कसा आहे.
गोडाउन पे गया हैं? किसके गोडाउन पे गया था?
ही मालिका सन मराठी टी व्ही चॅनल्सवर येते. ती आपण मालिका पाहतही असाल, काही प्रेक्षक पाहत असतील. असेच मी नवीन नवीन लोकेशन आपल्याला माझ्या माध्यमाद्वारे तुम्हाला दाखवत राहीन. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, कारण मी जे आपल्याला माहिती देत आहे ते सर्वांपर्यंत जाईल.